Sanej Ayurvedic food supplement and medicine. रत्नागिरीत गणरायाच्या आगमन सोहळ्यात हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन. रत्नागिरी जिल्ह्यात मोठ्या जल्लोषामध्ये ढोल ताशांच्या गजरामध्ये गणरायाचं आगमन झालंय. रत्नागिरीतील या गणेशोत्सवामध्ये हिंदू मुस्लिम ऐक्य दिसून आले. मुस्लिम बांधवांनी गणपती मिरवणुकीमध्ये पुष्पगुच्छ व मोदक देऊन तसेच गळाभेट घेऊन हिंदू बांधवांना गणपतीच्या शुभेच्छा दिल्या. रत्नागिरीत हिंदू मुस्लिम बांधवांचा एकोपा यावेळी दिसून आला. यावेळी मोठ्या प्रमाणात हिंदू व मुस्लिम बांधव तसेच रत्नागिरी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी व पोलीस अधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा उत्सव म्हणजे गणेशोत्सव. गणेशोत्सवासाठी या आमच्या कोकणामध्ये, रत्नागिरीमध्ये मुंबईचे चाकरमानी आणि इतर सर्वजण गणेशोत्सवासाठी रत्नागिरीमध्ये येत असतात. आज गणेश आगमनाचा दिवस आहे. आज सर्वजण गणेश मूर्तीला आपापल्या घरी तसेच सार्वजनिक मंडळ आपल्या त्या त्या ठिकाणी घेऊन जात आहेत आणि अशा वेळेला आम्ही सर्व मुस्लिम समाजातील प्रमुख मंडळी या ठिकाणी त्यांचं स्वागत करण्यासाठी उपस्थित आहोत. आम्ही सर्व मिळून गणेश भक्तांचं पुष्पगुच्छ देऊन हार्दिक स्वागत करणार आहोत की जेणेकरून या ठिकाणी सामाजिक शांतता आणि सद्भावना निर्माण व्हावी.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.